मित्रांनो, Bigg Boss marathi हा Reality show आहे, तसाच अजून एक नवीन दमदार Reality show येतोय. तर मग मित्रांनो, नवीन Reality show कसा असणार आहे, हा शो कधीपासून पाहायला मिळणार आहे, या शोचा फॉर्मॅट आणि या शोचा होस्ट कोण असणार आहे याबाबत सगळी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मित्रांनो, जाऊबाई गावात याच्या यशानंतर झी मराठी पुन्हा एकदा एक नवा कोरा Reality show घेऊन येते, ज्याचं नाव आहे chal bhava cityt. तर मित्रांनो, या शोचा फॉर्मॅट असा असणार आहे की यामध्ये काही गावाकडील आणि काही शहराकडील स्पर्धक असणार आहेत. आणि मित्रांनो, जसं की जाऊबाई गावात या सीझनचा होस्ट हार्दिक जोशी होता, तसंच chal bhava cityt या सीझनचा होस्टसुद्धा सीझनप्रमाणेच नवा कोरा असणार आहे. तर मित्रांनो, एक प्रोमो आहे तो रिलीज करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला chal bhava cityt या शोचा होस्ट आहे तो दाखवलेला आहे, पण त्या होस्टचा चेहरा आहे तो पूर्णपणे दाखवण्यात आलेला नाहीये. तर मित्रांनो, chal bhava cityt याचा होस्ट नक्की कोण असणार याची चर्चा सोशल मीडियावर खूप जोरात सुरू आहे. तर या शोचा नक्की कन्फर्म होस्ट कोण आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, chal bhava cityt या नव्या कोऱ्या सीझनचा नवा कोरा होस्ट हा shreyash talpade असणार आहे. तर मित्रांनो, chal bhava cityt हा Reality show आपल्याला झी मराठीवर पंधरा मार्चपासून साडेनऊ वाजता पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे की chal bhava cityt हा शो बिग बॉसप्रमाणेच असणार आहे का आणि बिग बॉसला chal bhava cityt हा शो टक्कर देणार का हे पाहणं तितकंच उत्सुकतेचं ठरणार आहे. तर मित्रांनो, हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.